नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, जी काही चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे मागील दोन तीन दिवसापासून राज्याच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस पडत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळाली आहे. ही चक्राकार स्थिती सध्या स्थितीला गुजरात आणि आसपासच्या परिसरावर या चक्राकार स्थितीचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. संध्याकाळपर्यंत ही चक्राकार स्थिती आणखीन उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे जसजशी ही चक्राकार स्थिती सरकत जाईल तसतसा राज्यातील पावसाचा जोर देखील कमी होऊन होत जाणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर कायम राहील, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमधील पावसाचा जोर कमी देखील होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज अलर्ट आहे जोरदार पावसाचा, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार वारे बघायला मिळू शकतात, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा जो परिसर आपणाला दिसत आहे गुजरात लगतचा भाग, या परिसरामध्ये सकाळपासूनच संततधार आहे. काल देखील काल दिवसभर देखील या परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. अतिवृष्टी काही परिसरामध्ये बघायला मिळाली आहे. आज सकाळपासूनच या भागांमध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये धाडगाव, नंदुरबार, नवापूर, व्यारा या भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये अहवा तसेच आसपासचा भाग या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. पूर्व भागामध्ये काहीसा जोर जरी कमी झाला तरी पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये आजही हलक्या मध्यम पावसाचा जोर कायम राहील. तसेच मित्रांनो, आसपासचा जो भाग आहे मुख्यत्वे करून अहिल्यानगर लगतचा भाग, या परिसरामध्ये पावसाचा जोर हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. काही भागामध्ये वाऱ्यासह आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण पट्ट्यामध्ये आजही पावसाची रिपरिप आहे ती कायम राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस आहे, घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज कोकणामध्ये आजही शक्यता आहे. कोकणालगतचा जो काही भाग आहे, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोकणालगतच्या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर पूर्व परिसरामध्ये पुणे, पुण्याचा पूर्व भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व परिसर म्हणजे हा परिसर, या परिसरामध्ये आज काहीसा जोर कमी होईल. हलक्या पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो या परिसरामध्ये. सोलापूर जिल्ह्यातील आज पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये कमी होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या भागांमध्ये मुख्यत्वे करून छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरी परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. बीड, बीडच्या आसपासच्या भागामध्ये देखील पावसाचा जोर आहे तो कमी राहील. झा ढगाळ वातावरण, झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काहीसा वातावरणात आपल्याला बदल होताना बघायला मिळेल.
त्यामध्ये संध्याकाळपर्यंत, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या आसपासच्या भागातील देखील हळूहळू पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळेल. हलक्या पावसाचा जोर आजच्या दिवस या परिसरामध्ये राहील, परंतु जोरदार पावसाचा जोर आहे तो हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये निर्माण होऊ शकते. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. बहुतांश भागामध्ये मराठवाड्यातील देखील पावसाचा जोर आज कमी होण्याची शक्यता बघायला मिळत आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील पावसाचा जोर आज कमी होईल. हलक्या पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. या परिसरात देखील पावसाचा जोर आज कमी होताना बघायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, जी काही चक्राकार स्थिती आहे ही चक्राकार स्थिती गुजरात आणि आसपासच्या भागामध्ये गेल्यामुळे या भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. या लगतचा जो काही गुजरात लगतचा महाराष्ट्राचा परिसर आहे या परिसरात देखील आज जोर जास्त राहील. इतरत्र बहुतांश भागामध्ये हळूहळू वातावरण जे आहे राज्यातील मोकळं होताना बघायला मिळेल. फक्त आज कोकणामध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा, इतरत्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज कोकण विभागामध्ये आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आज कमी होताना बघायला मिळेल. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.